नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, समोर तुम्हाला जे दिसतंय ते माझ्या अंगणामध्ये कुंडीत असलेलं ब्रह्मकमळचं झाड आहे. ब्रह्मकमळ म्हटलं की आपल्याला उत्तराखंड राज्याचं राज्यपुष्प असलेलं ब्रह्मकमळ आठवतं, परंतु महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी या क्वीन ऑफ नाईटच्या झाडाला ब्रह्मकमळ म्हणून ओळखलं जातं. खरं पाहता मुख्य ब्रह्मकमळ जे आहे ते उंचवट्याच्या ठिकाणी सतत पाऊस जिथे पडतो किंवा थंड हवा आहे अशाच ठिकाणी आपल्याला दिसून येतं. परंतु महाराष्ट्रात अनेक लोकांकडे असलेलं हे जे क्वीन ऑफ नाईटचं झाड आहे त्यालाच ब्रह्मकमळ म्हणून ओळखलं जातं. लोकांची काही धारणा असो, परंतु मला वाटतं की आपण निसर्गपूजा करायला काहीच हरकत नाही. त्यामुळे मी या ठिकाणी ह्या फुलाचं जे झाड आहे त्याची पूजा करून घेतली. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, खूप छान पद्धतीनं मी या ठिकाणी दिवे वगैरे लावून घेतलेत आणि सुरुवातीलाच मी श्री गणेश म्हणून विड्याची पूजा करून या ठिकाणी पूजेला सुरुवात केली. सायंकाळची वेळ असल्यामुळे रात्री साडेआठपासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हे फूल फुलत राहतं आणि वेगळा असा सुगंध आहे या फुलाला. वर्षातून एकदाच या फुलांचा बहर येतो आणि आपल्याला ते पाहायला मिळणं भाग्याचं मानलं जातं. कारण विशेष असं आहे की रात्रीच फुलत असल्यामुळे अनेकदा आपण झोपल्यानंतर देखील हे फूल फुलतं. गेले तीन चार वर्ष मी हे फूल फुलताना बघत असते आणि या अंगणामध्ये आहे. दरवर्षी एक दोन कळ्या येतात, परंतु यंदा जवळपास चाळीस कळ्या या झाडावर मला पाहता आल्या. महत्त्वाचं म्हणजे पाऊस लवकर पडल्यामुळे लवकर ह्या झाडाला बहर आलेला देखील पाहता आला, परंतु पाऊस मध्येच थांबल्यामुळे दहाच कळ्या शिल्लक राहिल्या आहेत आणि बाकीच्या तीस कळ्या जागेवर गळून गेलेल्या देखील दिसून आल्या. मी या ठिकाणी विड्याची पूजा करून पूजेला सुरुवात केली. खूप छान पद्धतीने या ठिकाणी हळदी कुंकू, अक्षदा आणि इतर जे काही आहे ते वाहून सुंदर असं पूजा करून घेतली आणि धूप दीप वगैरे या ठिकाणी दाखवला. खरंच हे ब्रह्मकमळ आहे की नाही ते मला माहिती नाही, पण ब्रह्मदेवाचं नाव तरी या फुलाला मिळालेलं आहे. त्याच्यामुळे मी छान अशी या फुलाची पूजा करून घेतली. हे फूल जेव्हा पूर्ण उमलतंय तेव्हा त्याच्यामध्ये आतल्या बाजूला विणा ज्या पद्धतीनं असतो त्या तसा त्याचा आकार आहे आतमध्ये आणि खूप सुंदर आहे फूल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बारा वाजता पूर्ण फूल फुलल्यानंतर जेव्हा आपण त्याला तोडून घरामध्ये घेऊन जातो तेव्हा संपूर्ण घरामध्ये या फुलाचा सुगंध आपल्याला अनुभवता येतो. अशा पद्धतीचं अत्तर किंवा सेंट परफ्यूम आपण यापूर्वी कधीही पाहिलेला नाही किंवा त्याचा वास कधीच मी घेतलेला नव्हता. अशा पद्धतीनं खूप सुंदर असं हे फूल आहे आणि त्याचा घरभर सुगंध देखील मला अनुभवता आला. या ठिकाणी छान अशी श्री गणेशाची पूजा मी करून घेतली आणि त्यानंतर या फुलाला हळदी कुंकू वाहून छान असं ओवाळून घेतलं.
खरं तर हे वर्षातून एकदा येणारं फूल बघायला संपूर्ण स्टाफ क्वार्टरमधल्या अनेक महिला या ठिकाणी आल्या होत्या, तसेच अनेक शिक्षक देखील आले होते. लहान मुलांना देखील हे फूल पाहता आलं. खरं तर साडेआठ नऊ वाजताच ह्या पूजेला सुरुवात केली, कारण रात्री बारापर्यंत सर्वच जण जागणार नाहीत आणि प्रत्येकाला ते फूल पाहता यावं किंवा त्याच्या पूजेचा अनुभव घेता यावा यासाठी पूजा मी लवकरच करून घेतली. खूप छान असं या ठिकाणी दिवे धूप वगैरे दाखवली. तसंच लहान मुलांना वाटता यावं म्हणून म्हैसूर पाक आणला होता आणि म्हैसूर पाक देखील मी या ठिकाणी गोड पदार्थ म्हणून ठेवला आणि मुलांना नंतर वाटून दिला. याची पूजा केल्यानंतर, सर्वांनी पूजा केल्यानंतर शेवटी याची छोटीशी आरती केली आणि मग नंतर मग आम्ही हे फूल तोडून घेतलं. सर्वांनाच या फुलाची पूजा पण करता आली आणि ते फुलतानाचं जे दृश्य आहे ते प्रत्येकाला बघता आलं. सायंकाळची वेळ असल्यामुळे आणि असा सुंदर असा वास येत असल्यामुळे या झाडाची पूजा केल्यानंतर खूप छान असं वातावरण एकदम प्रफुल्लित झालं. यावर्षी जास्तीत जास्त फुलं उमलताना आम्हाला पाहता येत आहेत, कारण पाऊस थांबलेला आहे. गेल्या वर्षी फुलं कळ्या सुंदर आल्या होत्या, परंतु फुलं रात्रीचीच फुलली, कारण पाऊस खूप होता आणि बाहेर काही येताच आलं नाही. या ठिकाणी सरांनी देखील छान असं पाणी घालून घेतलं झाडाला आणि त्यानंतर झाडाला हळदी कुंकू वाहून छान असं ओवाळून घेतलं. सर्वांच्याच आयुष्यातला एक छान असा हा क्षण होता, कारण हे फूल दुर्मिळ फुलांपैकी आहे. कारण दिवसा उमलणारी फुलं सहज पाहता येतात, परंतु वर्षातून एकदाच येणारं हे फूल जे आहे ते पाहण्याचा योग दुर्मिळ असतो. या ठिकाणी मॅडमनी देखील, कुलकर्णी मॅडम आहेत आणि त्यांनी देखील पूजा करून घेतली. रात्रीची जेवणाची वेळ आहे लोकांची, तरी देखील छान असं सर्वांनी या ठिकाणी येऊन पूजा वगैरे करून त्याचा आनंद घेतला. लहान मुलांनी त्याचा फोटो काढायचा आनंद घेतला. खूपच छान पद्धतीनं या ठिकाणी सर्वांनी आम्ही पूजा केली आणि याचा सुगंध सर्वांना अनुभवता आला मुख्य म्हणजे. आणि हे फूल रात्रीच फुलत असल्यामुळे पाहण्याचा देखील सर्वांना योग आला.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता, रात्रीच्या वेळी त्या फुलाला बघायला सर्वांची गर्दी जमली होती. खरं तर हे नंतरचं दृश्य आहे, आधी बरेच लोक आले होते, नंतर मला सुचलं, त्याच्यानंतर मी हा छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि सर्व पूजा झाल्यानंतर आम्ही या ठिकाणी आरती करून घेतली. या ठिकाणी आरती वगैरे केल्यानंतर सर्वांनी फूल बघितल्यानंतर सरांनी मग ते फूल तोडून घेतलं. आणि हे आज आम्ही आमच्या घरी जे देवघरामध्ये लक्ष्मीची प्रतिमा आहे त्याला वाहिलं. समज पूर्ण देवघरातच देवांना मध्यभागीच ते ठेवलं. आता नंतर जी खूप सारी फुलं येणार आहे त्यातलं एखादं शंकराला व्हायचं आहे, कारण नंदादेवींना शंकराला हे फूल जे आहे ते अतिप्रिय असतं असं म्हटलं जातं. पण बघूत आता. Thank you.